नमस्कार शरददा.
नमस्कार.
शरददा, आज एक सावली मैदान, देसाई गावाचा पारंपरिक मैदान आणि या मैदानामध्ये एक सुंदरशा दोन लढती झाल्या.
बरोबर.
दुसरी लढत झाली जादू आणि रायबा. सध्या मुंबईमध्ये चांगली गाडी पळते, त्या गाडीसोबत आज आपली नंदी पळाली. तर माहिती द्या ना, कोणकोणती नंदी पळाले?
आपला नंदी पलाला, चिक्या पलाला आणि बावऱ्या पलाला बदलापूरचा त्यांच्यासोबत.
हं, हं. आपण बघतो की कालच तुम्ही दोन वासरू उतरवली होती आजच्या 26 जानेवारी मैदानासाठी.
बरोबर.
कसं काय नियोजन झालं तो?
नियोजन अचानक झालं, काय असं पहिला ठरवलं नव्हतं पकरा पलवाची गाडी म्हणून, पण पोरा बोलली दादा हान कुठनं तरी काहीतरी कर म्हणून.
हं,
तर आपला खास मित्र आहेत जनक भाऊ म्हणून पिंपलगावचे.
हं.
मी जनक भाऊंना फोन लावला, जनक भाऊ आपला बैल किती पलतो आता सध्या? तर जनक भाऊ बोलतो बैल चांगला पलतो, जर तुमचा बैल चांगला असेल तिथं तर गाडी कोणाची काढू शकतो.
हां,
तर मी बोललो दुसरा बैल आता अचानक एवढ्या अर्जंट काही मिळणार नाही, तुम्हीच बघा ना तिकडनं बैल घेऊ ना.
बरोबर.
मग त्याही पण त्यांचेच याच्यातनं आपला गुरु म्हणून वासरू एक दुसरा त्यांच्या मित्राचा तो भरला आणि दोन्ही बैल आपली घेऊन आले ते घरी लगेच, सांगितले फोन केले गेल्या.
आपण बघतो की रायबा आणि जादू ही सध्या चांगली गाडी पलते. ती गाडी कसं काय नियोजन झालं ते गाडीचा?
बरोबर. ते असं झालं का पहिली शरद झाली, पोरांचं म्हणणं असं का डबल आपण शरद नाव देऊया, छोटा भले काय ना पण नाव देऊ बाबांचा, शरद हो ना हो.
हां, बरोबर.
तर नाव दिल्यानंतर तिथे आपण यांचं नाव दिला होता, हे अख्खी गाडीचाच नाव दिला होता गुरुदाने याचा.
हां,
तर ते आले आपले रायबावाले आणि ते बोलले की आपण जमून शरद करूया म्हणून. बोललो तुम्ही कुठला बैल टाकणार?
बरोबर.
ते बोलले रायबा आणि जादू टाकतो आम्ही. म्हणून ठीक होईल, आम्ही बावरे आणि चिक्या टाकतो आमचा.
हं.
अशी जमून प्रेमाने शरद झाली आपली.
आपण बघतो की भरपूर दिवसानंतर विष्णू बाबांचं नाव लागला आणि त्या नावाला कुठे यश भेटला, काय सांगाल?
तर ते नावाच्यासाठी आपण बैल अर्जंट भरून आणली, कारण पोरांची मेन इच्छा होती का आजचे 26 जानेवारीचा घरचा मैदान आहे आणि 26 जानेवारीचा मैदानासाठी आपल्याला बैल कुठनं पण आण, पण दादा बैल घेऊन ये.
हं. आपण बघतो की 26 जानेवारीच्या मैदानामध्ये बाबा कुठं ना कुठं काही करून बैल उतरवायचे, आज त्यांच्याच पावला पाऊल ठेवून तुम्ही बैल उतरवली, काय सांगाल?
बरोबर. काय सांगणार आता, ते बाबा पाहिजे होते ॲक्च्युली, तर बाबा नाही आहेत, त्यांचं काहीच बोलू शकत नाही.
हं.
बाबा असतं तर बाबांनी दुनियातनं बैल आणलीच तिने, आज बाबा पाहिजे होता बघायला का पोरांनी कुठनं तरी जाऊन भले माझ्या नावासाठी आज बैल आणली, एक नाव करायचं नाव म्हणजे त्यांचा झाला अड्ड्याचा आम्हाला एक आनंद झाला, बाकी काय.
हं. आज वडिलांच्या नावासाठी तुम्ही हा खेळ करता, कसं वाटतं?
बरोबर. खूप आनंद वाटतं. अजून काय बोलणार बाबांच्या नावासाठी. आता बाबा कमची 100% आम्हाला आज बी कमीच, शर्यतीमध्ये आम्हाला कमीच आहे.
हं.
आम्ही किती बरी, आम्ही किती कुठनं बैलं आणली काय केली तरी आम्हाला ते कमी आहे.
दादा,
आजपर्यंत आमचा जल्लोष कुठंच झाला नव्हता, आमचा जल्लोष बाबाच करायचे अजून या वयात पण.
हां, आपण बघतो बाबांचा लाडका सर्जा, सर्जाचं कसं काय नियोजन दादा?
सर्जाचं नियोजन चांगला होता ॲक्च्युली, मी सांगत होतो सर्जाच पलवाचा, पण पोरांचं आमचे म्हणणं असं आहे का सोमवारी आपण बैल नाही पलवाचा काढायचा, नाही तर आज सर्जात चिक्याबरोबर सर्जात घालणार होतो मी.
हं. बरोबर. दादा, येणाऱ्या काळामध्ये सर्जा पळता दिसेल, कारण का पळताना दिसत नाही सर्जा, कसं काय सर?
पलताना दिसेल आता हा बैल आपलाच आहे समजा चिक्या, बघू आपण चिक्याबरोबर एक नियोजन करू पहिला एका मैदान, अजून गाडी कशी पलतं जुलतं बघू, कारण सर्जा आज पण सांगतो का मला पलाचं आहे, बघूया.
हां, दादा, कसं काय किती मैदान आपल्या इकडे पडले का काय, कसं नियोजन झालं आहे बैल चिक्क्याचा?
चिक्याचा असं आहे, चिक्या आपलाच बैल समजायचा तुम्ही.
हां.
जनक भाऊ असे आहेत का, जनक भाऊ म्हणजे माझा एकदम क्लोज संबंध भावासारखे आहेत.
हं.
मी त्यांना रात्री 12 वाजता सांगितलं, जनक भाऊ आपल्याला बैल पाहिजे, ते रात्री 12 वाजता भरणार बैल, असं आहे.
हं.
हे जनक भाऊ आहेत आमचे समोर तुमच्या उभे, आणि म्हणजे तुम्हाला सांगतो भावासारखे त्यांना मी ते त्यांचा मला फोन भरू का बैला असा विषय.
हां. हं.
मी दोन वेळा मना पण केला, पण नाही मी बैला हाणतो हाणतो असा विषय.
2 महिन्यापासून म्हणत होते, आणू का भाऊ, आणू का भाऊ, पण ते म्हणे थांबा थांबा थांबा, बस असंच चालू.
2 महिन्यापासून हाणू का बैला, जनक भाऊंचं म्हणणं असं आहे. मी बोललो थांबा थांबा थोडा कामात होतो असा विषय.
दादा, आज पण जी पोरं बाबांच्या बरोबर असेल ती सगळी पोरं आज पण पोरं होती.
सगळी पोरं होती, सगळीची सगळी पोरं बाबांच्या बरोबर होती, तेवढी पोरं होती.
काय सांगाल या पोरांबद्दल?
पोरांबद्दल सांगू तेवढा कमी. आता त्यांचं असंच म्हणणं, दादा काही पण कर मैदान या मैदानाला तू हाण बैला, असा विषय होता. आज बैलं हाणली त्यांच्यासाठी पोरांसाठी आपण.
हं.
आणि एक जवळ जनक भाऊची आपल्याला खूप साथ आहे, म्हणजे जेव्हा आपण सांगणार तेव्हा बैलं येतील आपल्याजवळ.
हं.
आजही आपण सांगितलं बैल इथं जनक भाऊ बैल इथं सोडून जा, ते जनक भाऊ असंच निघून जातील असा विषय.
हां का.
हां,
दादा, आखी दुसरी धावपळ संपली आणि माथेवरती दोन गुलाल भेटले, काय वाटतंय किती महत्त्व येतं गुलाल आजच्या?
गुलालाचा खूप महत्त्व आहे. असा होता का पहिला जेव्हा गुलाल भेटला थोडा काही असं वाटला नाही का आपल्याला दुसरी गाडी पण एवढी एक नंबरची होईल म्हणून.
हं.
पोरांचा म्हणणं बैल चांगला पळाले दादा, गाडी 100% होईलच होईल, गाडी खेळूया आपण बिंजोरच्या आज वापस.
दादा, आपण बघतो ना विष्णू बाबाची जी पोरं आहे सगळी कट्टर पोरं आहेत, बैल निघाली की सर्वजण मैदानात येतात, जरी काम असेल टाकून येतात.
सगळी कामं मला कालपासून फोन करतात का दादा काय नियोजन काय नियोजन काय, तू बैला आणणार आहेस का ना ते मला सांग बरं, बैला येतील.
हं.
मी काल बोललो बैला येतील, सगळी पोरं निघून आली. आज उरणवरनं सगळी पोरं आली, बदलापूरवरनं आल्यात, आणि लोकल आमची इथली सगळी इथली आहेत.
दादा, आता बघतो मैदानात होतच राहतात, पण बाबांची किती कमी भासते तुम्हाला?
बोललो ना तुम्हाला मगाशी का बाबा नाही ते मैदानाला आम्हाला एवढा काही मजा नाही हकीकतमध्ये.
हं.
ॲक्च्युली या वर्षामध्ये माझा हा पहिला मैदान, दुसरा मैदान आहे. मागे डिस्कोला एक मैदान कारला होता उसाटण्याला, तिथं गुलाल केला एक, त्याच्यानंतर मी मैदानात नव्हतो आणि आज एक मैदानात आहे मी.
हां. दादा, डिस्को सर्जा ही बघतो आपण, ही भरपूर नाव केलं आणि तो नाव तुम्हाला जपायचं आहे, काय सांगाल?
जपूया बघूया आता होईल तेवढा करू.
हं. येणार हां.
नवीन खरेदीची तयारी आहे, पण जशी मापात भेटेल तेव्हाच आपण घेणार, असा घाई करणार नाही कुठलीच गोष्टीची.
म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही डोक्यामध्ये नवीन खरेदी बसली नाही का पाहिजे अशी?
नाही बसलीच नाही अजून.
दादा, आपण बघतो मी बैल बघतो ना एकदम पारख बघता बैलांचे, चांगली बैल उतरवता, काय बोलाल त्या बैलांबद्दल?
बरोबर. बैल चांगले ना बघा, तुम्हाला एवढे वर्षे बाबांच्या बरोबर मी फिरलो आहे आणि बाबांच्या बरोबर मला सगळं शिकायला भेटलेलं आहे समजा.
हं.
आणि बैल जर टोपता नसेल तर मी बैल खाली आणणारच नाही, हा पहिला माझा नियोजन आहे.
हां का.
हा
म्हणजे आता आपण बघतो की एक वर्ष गेलं, अजूनपर्यंत तुम्हाला योग्य तसं नंदी भेटला सापडलाच नाही.
नाही आता बघा जनक भाऊला सुद्धा मी फोन केला, जनक भाऊ आपल्या बैलाची कशी कंडिशन, मला व्हिडिओ पाठवा पहिला, मी व्हिडिओ बघेन आणि मग हे करेन. जेव्हा मी व्हिडिओ बघितली, पब्लिकला बैल तुरवत निघतोय बघितला मी, तेव्हा सांगितलं का हा काम करेल आपला मुंबईला.
कारण मुंबईचा खेळ सगळीकडे होणार नाही.
बरोबर. दादा, जेव्हा बैल आणली तुम्ही तेव्हा सर्वजण आपल्या घरी आले ती मुलं, काय बोलाल त्या मुलांविषयी?
सगळी मुलं घरी म्हणजे का ॲक्च्युली रात्री 12 वाजता बैलं उतरवली, 12 वाजून 10 मिनिटात बैलं उतरल्यात, 2 ते 3 तास बैलं राहिल्यात. रात्री 12 वाजता बैलं उतरले, सकाळी माहीत पडला बैलं आल्यात. रात्री मग सकाळी मला विचारले, बैलं आले आम्हाला काय नाही सांगितलं, रात्री 12 वाजता आल्यात बैलं, तुम्हाला सगळ्यांना काय सांगणार आता.
बरोबर.
हां,
दादा, हा आनंद जो भेटतो ना आपल्याला शर्तीमध्ये तो एक जबरदस्त आणि मैत्री शर्ती खेळतो आपण, काय सांगा?
बरोबर आहे, मैत्रीमध्येच करते शर्ती खेळलो आजपर्यंत बी, पहिलेपासून मैत्रीत खेळलो ना आतापर्यंत पण आपण मैत्री, आता त्यांच्याबरोबर शरद जमली बाबा मैत्रीत करायची आपल्याला शरद, म्हणून आपण आज शरद जमवली दुसरी.
दादा, आता आपल्या उसरण्याचा किंवा खिडकाची मैदानं पडतात, यांचं कसं काय नियोजन असणार पुढचं नियोजन?
पुरतन मैदान असं आहे का खिडकालच्या मैदानाला आम्ही नाही जाणार, काही कारणास्तव आमचा एक या झालेला होता तिथे, बाकी सगळ्या मैदानाला आम्ही जाणार, असं काहीच नाही.
ना.
नमस्कार दादा, बोला.
नमस्कार. आमचं किशन बैल दिलं होतं मी, बाबा होते जिवंत तेव्हा.
हां.
मग तेव्हा हे रात्री माझ्या 12 वाजायला 1 वाजायला आले होते माझ्या घरी. 1 वाजायला आम्ही चाळीसगावला गेलो, मग तिकडे कॅश बंडल दिले आणि इकडे आलो बैल घेऊन किशन.
हं.
तर तेव्हापासून ओळख अशी झाली तर मित्र एकदम लगे भावासारखं, काहीच नाही आमचं लगे.
हां.
कधी बी अर्ध्या रात्री फोन केला ते बी उचलले ते, मी बी उचलतो आणि लगेच निघून जायला तयार आहे आम्ही दोघं बी.
आज आपण बघतो की एका शब्दावर तुम्ही मुंबईमध्ये बैल आणली.
फोन आला तर उशीर होता आम्हाला निघायचं म्हणते. मी 2 महिन्यापासून म्हणून राहिलो त्यांना येऊ का येऊ का, पण तेच म्हणत होते नाही अजून थांबा अजून थांबा.
हं.
नाही तर 2 महिन्यापासून मी बैल म्हणून राहिला आज आणू का उद्या आणू का, बस ते माझी मजा करायचे, हा हा काय बोलतो दिसतं बस.
बरोबर.
आज लगेच होऊन आलं आमचं योग, लगेच आणून घेतले 2 शर्ती केल्या चिक्याने बी, खूप आनंद झाला एकदम.
विष्णू शेठबद्दल काय सांगाल तुम्ही?
लय राजा माणूस होता एकदम. ते आज जर राहिले असते ना इकडे 1 लाख रुपये तरी उधळले असते बैलावर.
हं. हां का?
हो.
कमी भासते की नाही बाबांची?
नाही, लयच कमी वाटली आल्याबरोबर इथं तर चांगलं नाही वाटलं मला.
हं. दादा, इतक्या वेळेबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.